हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काय शेंगदाणे भाजलेले ह्याची पेस्ट करायची आणि ह्याच्यापासून लसूण आणि कांदा टाकून आमटी करायची. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून फक्त शेंगदाणे घ्यायचे, ह्याच्यामध्ये पाणी टाकून मी आता ह्याची पेस्ट तयार करते आणि हे लसूण ह्याच्यामध्ये टाकते आणि पेस्ट चांगली तयार करते. परत एक कांदा लहान बारीक चिरायचा कांदा आणि ते कांदा फोडणीमध्ये भाजायचा आणि पुन्हा ही पेस्ट केलेली त्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यामुळे हळद टाकायची, मिरची टाकायची, काळा मसाला टाकायचा. तुम्हाला कोणता सब्जी मसाला टाकायचा असेल तर टाकायचा. आता इथं कढई ठेवली मी आणि मी लोखंडाची कढई घेतली बरं का. माझ्याकडे खाणारे दोघंच जण आहेत म्हणून मी दोघापुरतीच आमटी करणार आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकून गरम ठेवते आणि हे पेस्ट करून काढून घेते. आता हे बघा, इथं तेल गरम ठेवलंय मी बरं का. तेल गरम झालंय. आता ह्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकते. अगोदर मोहरी टाकायची आणि नंतर जिरे टाकायचे. मोहरी तडतडायली की जिरे टाकायचे. जिरे अगोदर टाकायचे नाही, जिरे जळून जाते. हे काही पेस्ट तयार झाली शेंगदाण्याची. हे कांदा आहे बारीक चिरलेला, त्या पेस्टीमध्ये मी लसण टाकले बरं का. तुम्हाला हिरवी मिरचीची करायची असली तर हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता बरं का तुम्ही त्याच्यामध्ये. माझ्याकडे फिक्कं खाते ते म्हणून मी जास्त मिरची टाकण्याच्या ह्याच्यात जात नाही. कोणी मिरची खात नाही माझ्याकडे, सगळेजण कमी मिरचीच्या खाते. नाहीतर मग तर्री येईपर्यंत मिरची टाकली तर भाजी चांगली दिसते, पण करू काय नाही, माझ्याकडे कोणीच मिरची खात नाही. आता हे का चांगलं भाजून घेते. हे जर लवकर भाजावं असं आपल्याला वाटत असेल तर ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकायचं पण ते मीठ टाकल्याला लक्षात ठेवायचं, नाहीतर तुम्ही काय करचाल, मीठ ह्याच्यामध्ये पण टाकचाल आणि आमटीमध्ये पण टाकलं. हो का, असं थोडंसं मीठ टाकायचं किंचितसं. मी हे ह्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकलं बरं का दोघाच्या आमटीला. आता हे छान भाजते, खूप चांगला भाजलं जातं बरं का. खिडकी उघडावी लागते ना, घरामध्ये सगळ्या वास होतो. आता हे का छानपैकी भाजते ह्याला. हे चांगला भाजला लालसर कलर असा वर चांगला की ते टेस्ट पण छान येते. जास्त करपू पण द्यायचा नाही बरं का, एकदम लालसर भाजायचा. जास्त करपल्याला सुद्धा चांगला लागणार नाही.
खिचडीमध्ये ह्याच्यामध्ये पराठा करताना थोडा जास्त भाजायचा, पण आमटीमध्ये जास्त भाजायचा नाही टाकल्यानंतर. त्याच्यामध्ये थोडं बेसन टाकते मी. बेसन टाकले की आमटी चांगली, आमटीला चांगली बाइंडिंग येते बरं का. तो काय अर्धा चमचा बेसन टाकलं. बेसन खूप लवकर भाजते आणि बेसन टाकल्यानंतर टेस्ट खूप चांगली येते ह्या आमटीची बरं. आता हो का बेसन पण भाजले. आता मी ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, पाव चमचा हळद आहे. धणेपूड टाकायची होती पण ह्याच्यात काढलेली नाही आहे आणि माझ्याकडे दळलेलीच नाही. आता धणेपूड दळायची मला, उद्या मी ते पण दाखवणार आहे. धणेपूड कसं दळायची, कसं ठेवायची, कसं त्याचा साठवण कशी करायची हे दाखवणार आहे मी. पण माझ्याकडं ना खडा हिंग नाही म्हणून मी थोडं थांबले. का तर त्याच्यामध्ये खडा हिंग टाकला ना धनेपूडमध्ये की ती खूप चांगली ही होती, मिळते, खूप दिवस टिकते. आता ह्या ह्याच्यात थोडंच टाकायला मी काळा मसाला आणि थोडी मिरची. आता हे चांगलं भाजून घेतलंय सगळं साहित्य बरं का. आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याची जे पेस्ट करून घेतली ना त्याची आमटी टाकायची. शेंगदाण्याची अशी आमटी केली ना तर ते आळून पण येते चांगली आणि त्याच्यामध्ये बायडिंगचं खूप चांगली येते, टेस्ट खूप छान येते बरं का. शेंगदाण्याची मऊ मऊ मुलायम मखमलीसारखी टेस्ट येते त्याची. हो का, हे फिकी आहे म्हणून तुम्हाला अशी दिसायली. मी ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहे काही सुद्धा, तुमच्या समोरच टाकले थोडं थोडं साहित्य सगळं आणि ह्याच्यात मीठ पण टाकले. आता ह्याला चांगलं उकळू देते. आता बघा हे शिजून आमटी तयार झाली बरं का. आता ह्याच्यामध्ये ना मी फोडणी घेऊन ठेवलेलं तेल आहे बरं का, फक्त तेल टाकणार वरून असं, म्हणजे इतकं छान दिसतं नाही. शिजली, आता बंद करते. चांगली शिजून आली बरं ही आमटी. हो का, किती बाइंडिंग छान आले बघा आणि इतकी टेस्टी लागते ना ही आमटी. आता आपल्याला त्याच्यावर थोडी तर्री आणायची असेल तर हो काही फोडणी घेऊन ठेवलेलं तेल आहे, हे थोडं टाकायचं. हो का, ह्याला तर्री आल्यासारखं दिसते. माझी जर ही कमी वेळात होणारी आणि झटपट होणारी चविष्ट होणारी आमटी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही आमटी कशी वाटली. आणि लवकर होणारी आहे बरं का, झटपट. आपल्याला भाजी काही नसली तर झटपट होणारी आणि खूप चविष्ट असते बरं ही आमटी. हो का, हो का, बाहेर किती छान, खूप टेस्टी लागते ही आमटी. धन्यवाद.